आज आपण या ठिकाणी बाबासाहेबांचे एक नवीन गीत सादर घेऊन येत आहे. हे गीत सादर करताना माझ्या समवेत आहेत आमचे सर्जेरावजी दांडगे साहेब, उत्कृष्ट पेटी मास्टर आहेत आणि एक विशेष म्हणजे वामनदादा कर्डक यांचे ते पट्टे शिष्य आहेत, उत्कृष्ट गायकसुद्धा आहेत. आणि या ठिकाणी नाल मास्टर म्हणून आमचे बंधू श्यामरावजी सूर्यवंशी तांदूळवाडी हे या ठिकाणी साथ संगत देत आहेत आणि त्याबरोबर ते संबळसुद्धा उत्कृष्टपणे वाजवतात. एखाद्या वेळेस संधी आल्यास त्यांचं संबळसुद्धा आपण तुम्हाला आम्ही ऐकणार आहोत. तर मी आता गीत सादर करत आहे. भिमाच्या जन्मामुळे सजतो चालतो हा देश सारा, भिमाच्या जन्मामुळे सजतो चालतो हा देश सारा. आज लोकशाहीची ज्योत भूमीवर सजलेली आहे घरोघर, आज लोकशाहीची ज्योत भूमीवर सजलेली आहे घरोघर. भिमाच्या जन्मामुळे सजतो चालतो हा देश सारा. पार केले विघ्न 1713, फुलविला जसा शृंगार सारा. कर्मकांडांच्या भूतांचा मारा, त्यावर भीमाने मारून फवारा. उगविले उगविले नवे ते रोप आतावर सजलेली आहे घरोघर, उगविले नवे ते रोप आतावर सजलेली आहे घरोघर. भिमाच्या जन्मामुळे सजतो चालतो हा देश सारा. सोन्याच्या मोराची खान मिळावी तशीच खान येऊन मिळाली, बहुजनाचा एक तो वाली. चंद्र सूर्याला जागा ना उरली, चंद्र सूर्याचे अस्तित्व तोवर सजलेली आहे घरोघर. भिमाच्या जन्मामुळे सजतो चालतो हा देश सारा. आज लोकशाहीची ज्योत भूमीवर सजलेली आहे खरोखर. कित्येक विद्वान अडविती वाट, त्यावर भीमाचे विचार दाट. कित्येक विद्वान अडविती वाट, त्यावर भीमाचे विचार दाट. भीम सूर्याची आली पहाट, भीम सूर्याची आली पहाट. सर्व दिशांना उडून थाट. अरुणही तरुणही सांगे तुम्हा खरोखर सजलेली आहे घरोघर, अरुणही सांगे तुम्हा खरोखर सजलेली आहे घरोघर. भिमाच्या जन्मामुळे सजतो चालतो हा देश सारा, भिमाच्या जन्मामुळे सजतो चालतो हा देश सारा. आज लोकशाहीची ज्योत भूमीवर सजलेली आहे घरोघर, आज लोकशाहीची ज्योत भूमीवर सजलेली आहे घरोघर. Thank you, धन्यवाद.